आणि आमच्यासोबत आहे अ, या- या ठिकाणचे लोढा हेवनमध्ये अतिशय जागरूक आणि सामाजिक नेतृत्व सांभाळणारे रोहित भोईर साहेब. रोहित साहेब, आम्ही एक वीस दिवसापासून संविधान वार्ताच्या माध्यमातून लोकांना हे सांगायचा प्रयत्न करतोय की शंभर टक्के मतदान व्हायला पाहिजे आणि मतदानाचा टक्का वाढायला पाहिजे. प्रत्येकाने दोन वोट करू शकता. दोन वोट कसे, तर आपण स्वतःचा वोट आपण करतोच आहे, पण जे लोक कधीच वोट करत नाही अशांना तुम्ही सोबत घेऊन जा किंवा त्यांना उत्स्फूर्त करा, ही भावना आमची होती. काय वाटतं, यावेळेस वोटिंगचा आकडा वाढलेला दिसतो का?
यावेळेसच्या अ, विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही मागील अ, साधारण महिनाभरापासून या या विभागातील, निळजे विभागातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून या अ, वर्षीच्या अ, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इथला मतदानाचा टक्का हा वाढला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी लोकांकडे आम्ही अ, नेहमीच अ, महिनाभरापासून जाय करत आहोत आणि आज सकाळपासून बघतोय तर अ, चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा, इथल्या विभागातील लोकांचा आहे आणि नक्कीच अ, संध्याकाळपर्यंत एक अपेक्षित असा अ, चांगला आकडा पर याचा अ, मतदानाचा आपल्याला मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि येत्या अ, तेवीस तारखेला कल्याण ग्रामीणमध्ये इतिहास घडणार आहे हे पण नक्की आहे, कारण लोकांचा प्रतिसादच जाणून देतो की लोकांनी अ, मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत आणि अ, मतदान हा खरा तर एक अ, जसा हक्क आहे तशी ती जबाबदारी सुद्धा आहे. तर ही जबाबदारी प्रत्येकाने आपली पार पाडली पाहिजे आणि या कल्याण ग्रामीणसाठी अ, जे कार्य करणारे व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी एवढ्या वर्षापासून तन मन धनाने पाच वर्षापासून लोकांची जनसेवा केलेली आहे, अशा व्यक्तिमत्वाला परत निवडून देऊन कल्याण ग्रामीणमध्ये इतिहास घडवावा हीच एक मतदारांकडनं अपेक्षा आहे आणि राहिलेला विकास आहे तो लवकरात लवकर पूर्ण व्हावा.
धन्यवाद रोहित साहेब, आपण दिलेल्या आपल्या मताबद्दल. मी vinod kamble, sanvidhan varta मुख्य संपादक, लोढा हेवन, पलावा सिटी, डोंबिवली.